ही एक रॉंग साईडने गाडी येते. या साईडला घरं असली तर आपण काही करू शकत नाही.
थांबवून या साईड.
ओके.
बॅक ठोकली.
तुम्ही म्हणत असाल रॉंग साईडने जातोय, पण नाही, इकडे लेफ्ट घेऊन जायचं आहे. तो गाव आपल्याला या साईडलाच मिळणार आहे. इकडे लास्ट टाइम आपण एकदा येत होतो तेव्हा आपल्याला बिबट्या दिसलेला रोड क्रॉस करताना. बिबट्या बघून आमची गाडी डायरेक्ट 80, 40च्या स्पीडवरनं डायरेक्ट 80. तरी बऱ्यापैकी लांब होता, नाही म्हटलं तरी एक 100 मीटरवरती तरी असेल, 100-150 मीटरवरती असेल. आपल्याला स्पीकरचा आवाज येतोय, स्पीकर कानावरती पडतोय. 100% जत्रा आहे, जत्रा आहे. या साईडला जत्रा आहे. बामणादेवी मंदिर ट्रस्ट तळवडे, भाविकांचं हार्दिक स्वागत. आतमध्ये मस्त मस्त.
कुरकुरीत.
एकदम मस्त. पोहोचलो मंडळी फायनली आपण मित्राकडे येलो तळवडे गेट वरती, साई मेन्सवेअर मध्ये. आणि मोठी गोष्ट म्हणजे मित्र नाही, मित्रांनी चावी दिल्या आणि सांगल्या तुमका काय होया घ्यावा.
मालक आम्ही होता.
हॅलो, नमस्कार, स्वागत आहे आपला गाव फिरायच्या जर्नीमध्ये. पण आज आपण गाव फिरत नाही आहोत. आज तुम्हाला फिरून आणतो. गाव फिरतोय पण आज ठरवून जात नाही गाव फिरायला. आज एका कामानिमित्त जातोय, पण मस्त एका गावात चाललोय. तर म्हटलं राईड करून येऊया आणि जातोय तर तुम्हाला पण दाखवून येऊया. काय?
चला.
ब्लर झालंय, सिनेमॅटिकमध्ये आपण शूट करतोय त्याच्यामुळे असा विषय आहे.
चला.
सो आता आपण मोबाईल अटॅच करूया आणि निघूया, तुम्हाला फिरून आणतो मस्त. चला चला मंडळी, फायनली आपण निघालोय आणि आपण करेक्ट आहोत. आता झाराप क्रॉस केलाय आणि त्याच्यानंतर आपण आता सर्व्हिस रोड पकडलाय, हायवे सोडलाय. आणि इकडचा रोड पण पहिला खराब होता हा सर्व्हिस रोड, आणि आता चांगला केलेला आहे. सो आमच्या इकडे आता बॉक्स वे म्हणतात. आपण इकडनं आता बघू शकता सावंतवाडी वेंगुर्ला लिहिलेलं आहे. तर आपण उजव्या साईडला वळणार आहोत. ही एक रॉंग साईडने गाडी येते. या साईडला घरं असली तर आपण काही करू शकत नाही.
थांबवून या साईड.
ओके.
बॅक ठोकली.
तुम्ही म्हणत असाल रॉंग साईडने जातोय, पण नाही, इकडे लेफ्ट घेऊन जायचं आहे. तो गाव आपल्याला या साईडलाच मिळणार आहे. आपण सर्व्हिस रोड व्यवस्थित केले आणि इकडे गतिरोधक बघू शकता केवढे मोठे आहेत. ओके, चला, फायनली आपण इकडनं राईट साईडला आपण चाललोय तळवडे गावात. मस्त दुपारच्या उन्हात तळवडे गावचा प्रवास आज. आना आणि मी दोघंच आम्ही चाललो. मागच्या वेळी कमेंट होती घावनळे गावामध्ये गेलास पण रोड चांगला नाही, तर आम्ही पूर्णपणे रोडची माहिती सांगितली नव्हती. आम्ही जेव्हा निघालेलो तेव्हा रोड चांगला होता. आता बघू शकता, आता आपण निघालोय तर आता रोड आपल्याला चांगला दिसतोय, पण पुढे जाऊन सांगू शकत नाही रोड कसा असेल काय नाही.
तर आपण चाललोय तळवड्यामध्ये मित्राकडे आणि रोडचा आपण बोलतच होतो, तर बघू शकताय आता रोड परत एकदा खराब मिळालेला आहे. एकदम खराब नाही, पण एकदम वरची लेअर असते डांबरची प्लेनवाली, ती इकडे टाकलेली नाही अजून. गड्डे गड्डे आहेत थोडे. आणि या साईडला आमचं येणं जाणं जास्त असतं, जास्त प्रमाणात. काय ना मॅचिक म्हणा नको आणि काय का म्हणा नको, प्रत्येक गोष्टी आम्ही इकडे येतो.
त्यामुळे चालूच असता.
तर आता आपण जाता आता मंडई ना बरेच गाव बघूक मिळतले. बरेच म्हणजे आता झाराप तर क्रॉस केलं होतं आपण, त्याच्यानंतर आता नेमळे भेटतला आपणाक.
डायरेक्ट
नेमळे नंतर डायरेक्ट तळवडे ना. हा, वाडी भरपूर आहे तिकडे. हा गाव पण आपण करणार आहोत, पण अजून वेळ आहे. आता तुम्ही एकदा फिरून आलातच म्हणा, पण स्पेशली जेव्हा येऊ तेव्हा तर तेव्हा अजून बराच टाइम लागेल. जातात आपल्या शाळा भेटलेली, शाळेची माहिती आपण सांगणार. शाळा आहे नेमळे नंबर 6. ओके ओके, इकडे लिहिलेलं आहे मळगाव सरळ तळवडे उजव्या साईडला. ओके, नेमळेचा बोर्ड पण इकडे आहे या साईडला करेक्ट जाताना.
मंदिर
आणि इकडे एक मोठी कौल फॅक्टरी आहे डाव्या साईडला, ज्याचा व्हिडिओ आपल्या दुसऱ्या चॅनलवर आलेला आहे, कौल कशा प्रकारे बनतात हे बघा या साईडला. तर नक्की व्हिडिओ बघा, तुम्हाला माहिती पण मिळेल त्याच्यावरनं. आपल्या Omkar पालव ब्लॉग्स या चॅनलवरती व्हिडिओ आलेला आहे, मस्त व्हिडिओ आहे, मोस्ट व्हायरल व्हिडिओ आमच्या चॅनलवरचा. ते आपल्याला रेल्वे ब्रिज मिळेल आता थोड्याच वेळात.
ट्रॅक आला, रेल्वे ट्रॅक आला.
रेल्वे ट्रॅक करेक्ट या साईडला आपल्या बघू शकता सगळीकडे ग्रीनरी. कोकणातील प्रत्येक राईडचे मजा. कधी पण तुम्ही बाहेर पडा, दुपारी पडा, संध्याकाळी पडा किंवा सकाळी पडा, मजा देणार तुम्हाला. फक्त तुमच्याकडे टाइम पाहिजे फ्री राईड करायला. हे बघा, सेफ राईड, लिमिटेड स्पीडमध्ये गाडी चालवायची, ओव्हर स्पीड गाडी करायची नाही उगाच. ओव्हर स्पीडने एकच काय जरा लवकर पार कराल प्रवास, पण प्रवास तोच करणार आहात त्याच वाटेने, हळू गेलात तरी तेवढाच. इमर्जन्सीच्या वेळी चालू शकतं, पण विनाकारण इमर्जन्सी नसेल तर गाडी फास्ट चालवायची नाही. कदाचित कधी कधी आपण फास्ट जरी असलो तरी एका साईडने चालत असू, जर समोरचा जर चुकला तर आपल्याला गाडी सावरता तर आली पाहिजे. ते जाऊन दे, जाऊया पटपट, चला.
खूपच कडक लागता.
ऊन एकदम कडक पडता ऊन. आज हेल्मेट घातलं होतं चांगला झाला, नाही तर मोबाईल पण आपल्याला लावूक काय मिळणार नसतो.
झाडाक वयता वाटता.
आपण लवकरच कॅमेरा घेऊ, गोप्रो नाही तर दुसरा कुठचा तरी चांगला कुठचा असेल तर सजेस्ट करा बेस्ट प्राइसमध्ये, कमीत कमी किमतीमध्ये. इकडे एक जुना ब्रिज होता, पूल, ज्याची हाईट कमी होती, ते आता वाढवण्यात आलेला आहे, बघू शकता. इकडनं जर कोण असाल लेटेस्ट तुम्हाला पाहिजे असेल सध्याची, तर हे बघा आता हाईट वाढलेली आहे मस्त, त्याच्यामुळे पावसाच्या पाण्याची काय भीती नाही आता. चलो. आणि इकडे म्हणजे जास्तीत जास्त तुम्हाला बागा पाहायला मिळतात, म्हणजे आंब्याच्या वगैरे अशा. त्या साईडला आंब्याची झाडं जास्त आहेत. हे बघा, ही पूर्ण बाग आहे. आणि इकडे लास्ट टाइम आपण एकदा येत होतो तेव्हा आपल्याला बिबट्या दिसलेला रोड क्रॉस करताना. बिबट्या बघून आमची गाडी डायरेक्ट 80, 40च्या स्पीडवरनं डायरेक्ट 80. तरी बऱ्यापैकी लांब होता, नाही म्हटलं तरी एक 100 मीटर वरती तरी असेल, 100-150 मीटर वरती असेल.
नॉनस्टॉप अजूनपर्यंत आम्ही
मी विचार करत होतो जर असा समोरनं लगेच गेला असता तर आमचा काय झाला असता. हा हो, अचानक आणि म्हणजे अचानक बघितल्यामुळे जरा आणि घाबरलो मी, नाहीतर असा इन्सिडेंट कधी घडला नव्हता.
लावलं थांबवलं ना.
गाडी घेऊन जाताना कधी बिबट्या वगैरे असा दिसला. सो आपण आता इथे एक बोर्ड भेटलाय आपल्याला, भट पावणी. आणि आता इकडे रोड चांगला आहे बऱ्यापैकी, मस्त रोड भेटलाय मस्त एकदम. आणि इकडे आपल्या फ्रेंडचं पण घर आहे, चंदू चंद्रकांत मुंबरकर. इकडे बघू शकता या साईडला पलीकडची खेरवाडी. इकडनं पण कोण असाल तर नक्की कमेंट करून सांगा. आपल्याला अजून एक मंडळी मराठी शाळा दिसते आता, आणि जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा तळवडे क्रमांक 3 खेरवाडी. आपल्याला स्पीकरचा आवाज येतोय, स्पीकर कानावरती पडतोय. इथे 100% जत्रा आहे, जत्रा आहे.
या साईडला जत्रा आहे, बामणादेवी मंदिर ट्रस्ट तळवडे. भाविकांचं हार्दिक स्वागत आतमध्ये. जबरदस्त.
भरपूर लागली.
हो, दुकानं वगैरे लागली, दुकानं वगैरे लागली.
हा जत्रे कोणाक काय व्हायचं लवकर या.
चला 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 चला. पाहुणे मंडळी पाया पडून घरात जाताना दिसतात, आपणा घरी जाताना दिसतायत पाहुणे मंडळी पाया पडून. रात्री येणार ते. हे बघ आंघोळ वगैरे करतोय.
डाव गेले जत्रे गेले जत्रे.
आपल्या हेल्मेटला म्हणजे मोबाईल अटॅच आहे आणि तो एवढा खाली आहे ना, समोर प्रत्येक येणारे जाणारे आम्हाला बघत बघत जात आहेत. हे नक्की करतायत काय? बोललोय ना, अजून आमच्या इकडे ब्लॉगिंगचं प्रमाण वाढलेलं नाही. अजून मला वाटतं 2-4 वर्षांनी काय राहणार सगळीकडे असे फिरताना दिसतले.
हो
पण एक आहे की आता कळायला लागलं यूट्यूब चॅनल वगैरे, कारण बरेच जण बघतात ब्लॉग्स. आमचे ब्लॉग पण दुसऱ्या चॅनलवरचे म्हणजे मोठे लहान सगळे बघतात, ते ऐकून असं चांगलं वाटतं.
ते मालक आता
म्हणजे फ्रेंडला भेटायला आलोय, फ्रेंडचा शॉप आहे इकडे कपड्याचा. आणि महत्वाचं म्हणजे आता आम्हाला कळालं की तो शॉपवरती नाहीये, तर बघूया आता किती वेळात येतोय.
येतो शॉपवर चावी घेऊन येऊच्या
येस, चावी खाय ना अनुच्या,
गेटवर जायचं.
आपण खंय जावचा आता?
गेटवर हॉटेल होता बघ फोनवाल्याच्या समोर
कुठचा? हा हा हा,
पैसे चावी घेऊची.
खंय असता चावी?
वया काम करून घेऊचा.
बघा म्हणजे असा फ्रेंड भेटेल काय सांगा. आपण आता सावंतवाडी तळवडेमध्ये आलो, तळवडे गेट वरती. गेट म्हणून तळवडे प्रसिद्ध आहे भरपूर, म्हणजे बाजारात. येस, सगळे आमका बघतो.
गेटवर
खंयसो?
तो बघ तिकडे असा मंडळी. हो बघा मालक ह्यो, पण आता
हे बघा मालक दुकानाचे.
तुका वयाता घे, घे वयाता घे काय मी येतो.
मालक आम्ही.
ये लवकर
नंबर गेलो की गेलो.
लवकर ये,
हा येतो.
लवकर ये जाऊचा आपण.
आमका आता रिटर्न जाऊचा.
तर मंडळी आता मालक आम्ही.
मालकाची आमका सोपवलं जबाबदारी.
तळवडे गेट तुम्ही बघितलात अशा प्रकारे. फ्रेंड असा पाहिजे म्हणजे चावी घेऊन जा, तुम्हाला काय पाहिजे ते घ्या.
नाही हो तर काढाय कसं घेतलंय.
इथेच आपल्याला थांबायचं आहे आता करेक्ट. साई मेन्सवेअर तळवडे.
हा आता मालक आम
आता दुकान आणा खोलेल. तर आपली खरेदी झालेली आहे मंडळी, आपला सामान वगैरे घेऊन झालेला आहे सगळा. आपण पण ट्रॅक पॅन्ट घेतली, अनानी पण घेतलेली आहे. आणि मित्र जरा बिझी आहे त्याच्यामुळे आम्ही इकडेच होतो सारखा, शॉपिंग काय हवी असली तर. आणि एकदम स्वस्त आहे, थोडासा जरी आमच्या इकडनं लांब असला तरी एकदम रेट जबरदस्त आहे, स्वस्त, क्वालिटी पण एकदम भारी. आणि फ्रेंड आहे आणि नेहमी ऑफर चालू असतात. तुम्ही एक दिवस कधीतरी या, तुम्हाला कळेल मग आम्ही सांगतोय ते खरं आहे काय नाही. आणि इंस्टाग्रामवरती आपला व्हिडिओ वगैरे आहे, तुम्हाला ऑफर वगैरे कळेल. साई मेन्सवेअर तळवडे मेन बाजारपेठ, गेटच्या थोडंसं अलीकडे. तर इकडे येऊन कोणाला पण विचारलं तरी चालेल, यश गावडे म्हणून ओनर आहे. तर आता आपण जाऊया आणि जातात एक मंदिर मगाशी आपल्याला भेटलं आहे, तर तिकडे जत्रा आहे, तर तिकडे पण थांबूया, थोडंसं दर्शन वगैरे घेऊया आणि त्याच्यानंतर घरी जाऊया. चला आता वे टू बामणादेवी मंदिर डायरेक्ट जातात आपण मस्त दर्शन करूया. मित्र आपला तिकडे थांबलाय, तर तिकडनं जाऊया. चांगलं झालं इकडे आपण आलो आणि मस्त दर्शन पण आपल्याला करायला मिळणार आहे. आता पोहोचलोय आपण, बघू शकताय श्री बामणादेवी मंदिर ट्रस्ट तळवडे, भाविकांचे हार्दिक स्वागत. या साईडला फ्रेंड आहे आपला प्रणय,
गाडी नाही
आता पाठी बसतोय. गरमी खूप जाता, पण जत्रे गेलो आणि भजी नाही खालो असा कसा होताला, भजी तर खाऊचीच लागतली भजी. आणि आता गरमी होता तर आम्ही म्हटलं मस्त लिंबू सरबत घेऊया. मी लिंबू सोडा घेतले, तुका काय ना?
भजी बरी होत.
मस्त मस्त ला मस्त जत्रा बघून आपण बाहेर येलो आणि आपला सामान इकडे ठेवलेलं आहे शॉपवरती.
तर घेऊन जाऊया.
स्वतः मित्र आणून देता, तर घेऊया आणि आता डायरेक्ट घरात.
चला
मस्तच दर्शन झालं जत्रेत, वाटाक नाही होता ना, अनएक्सपेक्टेड मोमेंट घडले आमच्यासोबत.
येवचा नाही होता पण
येस, गाडी जरा साईडला लावूया.
चल.
चला. होय, आई आणि आले तर येतील, बघूया मंडई.
होय.
सो मंडई आता let's go, आता प्रवास कंटिन्यू करूया. आता डायरेक्ट आपण घरी चाललोय. मस्त आपण इकडे गावात फिरलो आणि जत्रेचं दर्शन पण घेतलंय. सो चला ओके.